हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मी अर्चना स्वागत करते तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. मस्त असं सकाळचाच टाईम आहे, संडे आहे आज आणि मस्त असा चहा वगैरे सर्व काही घेतलं आहे आम्ही इथं आणि किचन पण साफ करून ठेवलेलं आहे. आणि इथं जे त्यांनी चिकन आणलं आहे ते सुद्धा मी आता नाही का शिजून घेतलं आहे जरासं आणि त्याचीच बिर्याणी इकडे बनवत आहे. आणि मस्त असं आता आव आवडते त्यांच्यासाठी बिर्याणी पण बनवते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सर्वांना मी सांगणार आहे ती म्हणजे आता आम्ही इत दहा वर्षे गेले पुण्यामध्ये राहत होतो, पण आता काही कारणास्तव आम्ही आता इकडे पुणे शहर सोडून चाललेलो आहोत गावाकडे आणि गावीच आता शिफ्ट होणार आहोत. आणि अवनीचं ॲडमिशनसुद्धा शेवगावमध्ये आम्ही घेतलेलं आहे, म्हणूनच आता थोड्या दिवसानंतर आम्ही गावाला जाणार आहोत. हीच सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची नाही का गोष्ट मला सर्वांसोबत शेअर करायची होती, म्हणून म्हटलं आज आता ह्या व्हिडिओद्वारे आपण सांगाव्या, कारण कसं सर्व आनंदाच्या आणि सगळे काही जे क्षण आपल्या आयुष्यात घडत असते ते सर्व काही मी तुमच्यासोबत शेअर करत असते, म्हणून ही पण गोष्ट सगळ्यांसोबत शेअर करावीशी वाटली, म्हणून सर्वांना सांग सांगत आहे की आता थोड्या दिवसामध्ये म्हणजे एवढा एक मंथ आम्ही इथं आहोत फक्त, त्यानंतर गावी जाणार आहोत. आणि काही आहेत घरगुती कारणं म्हणा किंवा नाही का सगळ्यांसोबत आता खूप दहा वर्ष झाले आणि अवनीचे पप्पा हे एकटे असल्यामुळे घराला पण आमच्या नाही का सासू सासरे हे सगळं तिकडं एकटेच असतात, त्यामुळे म्हटलं आम्ही पण आता जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि शेवटी आपल्या गावी ते आपलं गावच असतं आणि आपल्या माणसांसोबत राहूनसुद्धा चांगली आणि चांगली प्रगती करता येते असं पण आम्ही ठरवलं आणि सर्व काही विचारपूर्वकच निर्णय हा घेतलेला आहे. थोडाफार स्कूलचं होतं नाही का प्रश्न होता, तो पण सॉल्व्ह झालेला आहे, कारण आमचं शेवगावपासून थोड्या अंतरावरच गाव आहे दहेगावने, इथे असल्यामुळे थोडंसं स्कूलसाठीचं अवनीचं C B S E pattern असल्यामुळे जवळपास कुठेच स्कू स्कूल नाही का अवेलेबल नाही आहेत, C B S E board कुठंच नाही आहे, फक्त स्टेट बोर्ड अशाच नाही का स्कूल आहेत लोकल तिकडे आणि जवळपास असं कुठंच नव्हतं. डायरेक्टली आम्हाला शेवगावलाच तिचं ॲडमिशन हे घ्या करावे लागलेलं आहे आणि केलेलंसुद्धा आहे. बघू आता बसची वगैरे सगळी व्यवस्था असल्यामुळे सर्व काही आता व्यवस्थित होईल. थोड्याफार आता सगळं नवीन असल्यामुळे तिला थोडंसं सर्व काही जड जाण्याची शक्यता आहे, पण ठीक आहे, एकदा सवय नाही का झाली की मग सर्व काही नीट होईल, हीच आता अपेक्षा. आणि आम्हाला पण थोडंसं वाईट वाटतच आहे कुठेतरी, कारण कसं दहा वर्ष झाले आम्ही याच गावामध्ये आणि इथेच पुण्यात शिफ्ट झालो होतो. त्यानंतर काय आम्ही कंटिन्युअसली दहा वर्ष इथंच थांबलो. गावाला आम्ही कधीमधी नाही का दोन ते तीन दिवस असंच आमचं राहणं असायचं, त्यामुळे खूप असं वाईट पण वाटत आहे एकीकडे आणि एकीकडे आनंदसुद्धा होत आहे. सर्वांनी आता मिसळ पाव नाश्ता करायला या आमच्यासोबत.
आणि आता किती जरी वाईट वास वाटत असेल तरी आता शेवटी आपलं गाव ते आपलं गाव आणि सर्व काही आपली माणसं गावाकडे असतात. इकडे कसं कोणी जे जास्त येत जात पण नाही आणि नाही का खूप सहा सहा वर्ष सॉरी सहा सहा महिने एक एक वर्ष घरी जाणंसुद्धा होत नाही. त्यामुळे पण एक आनंद होत आहे की चला आपल्या माणसांमध्ये आपण आता राहणार आहोत आणि सर्व काही जवळ असणार आहेत, आई वडील सासू सासरे म्हणा, आणि आपल्याला पण थोडंफार लक्ष देता येईल त्यांच्याकडे. म्हणूनच मग एक दृष्टीने बरं पण आहे. आणि सवयीचं म्हणाल तर काय होईल एक आहे की कुठले पण वातावरणाची आपल्याला सवय नसते, पण हळूहळू त्या वातावरणाची सवयसुद्धा होऊन जाते. तसंच आमचं पण आता होईल. गावी जर राहिलो तर त्या ठिकाणी पण नाही का मन रमून जाईल आणि Avni पण रमेल, थोडंफार होईल तिला पण त्रास, पण नंतर सगळ्याच गोष्टी नाही का सोयीस्कर आणि चांगल्याच होतील याच इच्छेने आणि स्वामींच्या कृपेने आता हे सर्व काही निर्णय आम्ही घेतलेले आहेत. आणि बघू आता नाही का सगळं काही तुमच्यासोबत तर मी शेअर करतच राहील. व्हिडिओ तर बघतच चला आमचे. आणि मस्त असं आता ब्लाऊज पण मी इथं कटिंग करून ठेवली होती दोन तीन दिवसापूर्वी आणि मस्त साडीला फॉल पण लावलेला आहे आणि आता रेडी झालेला आहे ब्लाऊज माझं बऱ्यापैकी. कारण अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळे पूर्ण अस्तर वगैरे सर्व काही कसं नाही का थोडासा टाईम जातो. आणि आता भरपूर दिवस झाले गॅप असल्यामुळे मला थोडंसं नाही का जड जातं हे काम करणंसुद्धा, कारण एक एकदम असं नाही का पूर्ण वेळ पण बसावं असं वाटत नाही मशीनवर. पाय हात आणि डोळे पण थोडेसे नाही का म्हणजे सगळीच आता सवय नसल्यामुळे थोडंसं त्रास होत आहे. पण हळूहळू ही पण सवय लागेल, कारण शिव झाल्यानंतर भरपूर दिवसाचा माझा एक दोन वर्षाचा गॅप यामध्ये गेलेला आहे, त्यामुळे थोडंसं पण सगळ्या गोष्टी व्यवस्थित असं हो होत आहेत. आणि मशीन पण चालती माझी व्यवस्थित, दोन वर्ष झाले बंदच होती, पण काही तिला प्रॉब्लेम पण झालेला नाही आहे. मस्त अशी चालत आहे मशीन. आणि मशनरी अशा नाही का जास्त दिवस पडून राहिल्या तर मग त्याच्यामध्ये काही ना काही प्रॉब्लेम होत असतो, पण ह्या मशीनला काही झालेलं नाही आहे. तरीसुद्धा आता ऑइलिंग आणि थोडीशी नाही का रिपेरिंग साफसफाई अशी करावं लागेल आतमधून, मग अजून छान चालेल. आणि बघू आता झालं आहे माझं आता ब्लाऊज पण आता मस्त असं शिवून. आता तर काही प्रॉब्लेम देत नाही आहे मशीन, तरी पण ऑइलिंग वगैरे मी करून घेईल, सर्व्हिसिंग टाईप थोडंसं घरीच मी मशीनचं करत असते. थोड्याशा गोष्टी मला त्यामधल्या म्हणजे जवळपास सर्व काही माहिती आहे, कुठून कसं खोलायचं आणि ऑइलिंग कसं द्यायचं. आतमध्ये क कसं खूप धूळ जाऊन बसते आणि आपण सतत ऑइल करत असतो, त्यामुळे ती धूळ एकदम चिटकून बसते आणि त्यामुळेच मग मशीनला प्रॉब्लेम हा होत असतो. त्यामुळं थोड्या थोड्या दिवसानंतर आतमध्ये मशिनरी खोलून त्याची साफसफाईसुद्धा आपण केली पाहिजे.
आणि आता पूर्ण असं कट करून व्यवस्थित मी अस्तर वगैरे लावून घेतलं आहे. आणि अस्तर लावायच्या अगोदर नाही का अस्तर आणि ज जे मेन फॅ फॅब्रिक असतं त्याला पिनअप करून घ्यायचं, म्हणजे कसं इकडं तिकडं होत नाही, व्यवस्थित असं आपल्याला नाही का टिपा मारता येतात, शिलाई देता येतात. नाहीतर मग कसं होतं, अस्तर एकीकडे बाजूला घसरून जातं आणि दुसरीकडेच आपण शिवत बसतो, मग तो प्रॉब्लेम जर पिनअप जर केलं तर होत नाही. तर असं खूप छान असं मस्त अशी फिनिशिंगसुद्धा आलेली आहे या नाही का ब्लाऊज पीसला. खूप छान असं ब्लाऊज आलेलं आहे पीस साडीमध्ये. कधी कधी खूप छान छान असे ब्लाऊज पीस साडीमध्ये येतात, तर कधी कधी एकदम प्लेन, पण हा जरा ब्लाऊज डिझाईन पण व्यवस्थित आहे म्हणून मी डिझाईनचा भाग हा समोरच्या साईडने म्हणजे फ्रंट साईडने ठेवलेला आहे आणि बॅक साईडने प्लेन आणि हुक लावून घेतलं आहे मागच्या साईडने, कारण नेटची साडी असल्यामुळे असं ब्लाऊज छान दिसतं. आणि डिझाईन असली की वन साईड पदर वगैरे आपण घेतो ना, मग ते खूप छान आणि मस्त असं दिसत असतं. म्हणूनच तर मग मी ही डिझाईनवालं फ्रंट साईडला ठेवलं आहे आणि मागच्या साईडने प्लेन आणि माग मागील हुकाचंच हे ब्लाऊज मी शिवणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आता कंप्लीट झालं ना ब्लाऊज, मग मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की साडी आणि ब्लाऊज दोन्ही पण वेअर करून दाखवील. तोपर्यंत बघत राहा व्हिडिओ, असेच सपोर्ट करा. Thank you so much.